shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. संकष्टी चतुर्थी हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही १ वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे सर्व वाईट भोग, संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला 11 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जलसुद्धा अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही त्यांना पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. त्यांच्यावर 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. त्यानंतर गणपतीला आपल्याला हळद, कुंकू, फुलं अर्पण करून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, तसेच त्यांना 21 दुर्वांची जुडीही अर्पण करायची. 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर आपल्याला तिळकुटाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचना सुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना फूल, दुर्वांची जुडीही अर्पण करायची. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील तर आपल्याला त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुद्धा करून घ्यायचा आहे. पण आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. हिंदू धर्मात गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून गोसेवा ही करायची आहे. ही गोसेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. ह्याकरता आपल्याला सगळ्यात पहिली जी चपाती आहे ती गाईकरता तयार करायची. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप हे लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येत असते. तसेच आपल्याला थोडेसे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण तिळकुट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तीळ टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा त्या चपातीवर ठेवायची आहे. दुर्वा म्हणजे गवत आणि गाईला गवत खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह हा बलवान होतो आणि जर कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमताही वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तर अशी ही पोळी जी आहे ती घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय तुम्हाला भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही अशी चपाती जी आहे ती खायला द्यायची किंवा अगदी तुम्ही हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकतो. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिड्या, दोष आहेत, संकट आहेत ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच गाईला चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर तुम्हाला स्पर्श करून देत असेल तर गायीच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.